नमस्कार मैत्रिणींनो, Kavya's cookingमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत नारळी पौर्णिमा विशेष narali bhat, तोही paramaparik पद्धतीने, मोकळा पण अगदी मऊ लुसलुशीत, खायला अगदी अप्रतिम लागतो. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दावतचे 1 वाटी तांदूळ घेतले आहे, जे मी 20 मिनिटं भिजत ठेवले होते. तुम्ही इथे कोणताही सुगंध तांदूळ घेऊ शकता. आणि इथे नारळाचे दूध मी काढून घेतले आहे 1 वाटी, गूळ घेतला आहे अर्धी वाटी, 2 चमचे तूप घेतले आहे आणि इथे ऑरेंज फूड कलर घेतला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. ते ड्रायफ्रूट्स, दालचिनी, 2 लवंग आणि 2 विलायची घेतली आहे, ज्याचे तोंड मी फोडून घेतले आहे जेणेकरून त्याचा सुगंध आपल्या भातात उतरेल. आणि इथे ओल्या नारळाचा चव घेतला आहे अर्धी वाटी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचे आहे. तूप वितळले की त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्सला तांबूस कलर येईपर्यंत तळायचे आहे. इथे ड्रायफ्रूट्स आपले तळून झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये 20 मिनिटं भिजवून ठेवलेले तांदूळ टाकणार आहोत आणि तेही परतून घ्यायचे आहे आपल्याला. असे केल्याने काय होते, शीत शीत वेगळे होते आणि भात चिकट होत नाही. तांदूळ आपण चांगले तुपात परतून घ्यायचे आहे, हलक्या हातानेच परतून घ्यायचे आहे. आता हा तांदूळ आपला चांगला परतून झाला आहे. आता आपण याच्यात काय करायचे आहे, जे आपण नारळाचे दूध काढून घेतले आहे त्या नारळाच्या दुधामध्ये हा भात आपल्याला शिजवायचा आहे. तुम्ही पाण्यामध्ये किंवा इतर दुधामध्येही तो शिजवू शकता, पण आपण इथे paramaparik पद्धतीने हा भात करत आहे, त्याच्यामुळे मी इथे नारळाचे दूध टाकले आहे. नारळाचे दूध टाकल्याने भाताला खूप अप्रतिम चव येते. इथे आपल्या भाताला उकळी फुटली आहे आणि आता मंद आचेवरती हा आपण भात शिजवून घ्यायचा आहे. याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे आणि भात शिजेपर्यंत याला वाफवून घ्यायचा आहे.
आता हा भात आपला पाहू शकता शिजला आहे. अगदी मऊशीत आपला हा भात शिजला आहे आणि मोकळाही झाला आहे, चिकट झाला नाही आपला भात. पूर्णपणे असा मोकळा मोकळा भात झाला आहे. आता आपण याच्यात काय करायचं आहे, किसलेला आपला अर्धा वाटी गूळ याच्यात टाकायचा आहे. तुम्ही साखरही टाकू शकता, पण गुळाची चव खूप छान उतरते भातामध्ये. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि भातात पूर्णपणे हा गूळ एकजीव करायचा. अगदी हलक्या हाताने करायचे, भाताचे शीत मोडले नाही पाहिजे. पहा, पूर्ण गूळ वितळला आहे. गुळाचा खूप ह्याला नॅचरल कलर आला आहे. आता आपण याच्यामध्ये जो नारळाचा चव होता तो टाकून घेणार आहे आपण याच्यात. आणि थोडासाही मी इथे 1 चमचा नारळाचा चव साईडला ठेवणार आहे गार्निशिंगसाठी. आणि ऑरेंज फूड कलर मी यात टाकणार आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्याने याला छान कलर येतो, त्याच्यामुळे मी इथे थोडासा ऑरेंज कलर टाकत आहे. तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ टाकल्याने भाताला पाणी सुटते, ते पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता आपले भातातील पाणी पूर्णपणे आटले आहे आणि कलरही अप्रतिम आला आहे. आणि भातसुद्धा आपला मऊसूत शिजला गेला आहे. आता पुन्हा आपण थोडंसं याच्यावर 1-2 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि थोडीशी याला वाफ देऊन घेणार आहे. पहा, आपला भात तयार आहे. चांगला मोकळा आपला भात झाला आहे. आपला narali bhat तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. पहा किती सुरेख आपला narali bhat झाला आहे. वरून मी नारळाच्या चवनी गार्निशिंग करणार आहे. खायलाही तितकाच अप्रतिम आणि सुरेख मऊसूत हा भात लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला narali bhat कसा झाला आहे. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.